जगभरातील जेवणात तडक्यात वापरली जाणारी रेड पेपरिका म्हणजेच लाल मिरचीची लागवड करत लातूर जिल्ह्यातील ममदापूर येथील शेतकऱ्याने एकरी चार लाख रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. लातूर जिल्ह्यात सतत आवळी पडलेले पावसामुळे वातावरणात होणारे बदल यामुळे शेती करणे खूप कठीण झाली आहे. यावर मात करत मिरकले यांनी पेपरिका मिरचीची लागवड केली आहे. ममदापूर येथील शेतकरी ऋतुराज विक्रम मिरकले या युवा शेतकऱ्याने पेपरिका या मिरचीची एकूण सहा एकर शेतीत लागवड केली. सोयाबीन, चना, उडीद, मूग, गहू हे पारंपरिक पीक घेत असून यात पुरेसे उत्पन्न होत नसल्याने दुष्काळावर मात करण्यासाठी नवीन काहीतरी आधुनिक शेती करावा हा विचार ऋतुराज यांच्या मनात सतत राहत होता. त्यातून त्यांनी मिरची लागवडीचा निर्णय घेतला. त्यांनी पेपरिका मिरचीची लागवड करण्यासाठी ओम ॲक्टिव्ह कंपनीसोबत कराराद्वारे ऋतुराज मिरकले यांनी मिरचीचे बियाणे विकत घेत परराष्ट्रातून या मिरचीला खूप मागणी आहे. आपल्या मातीत तयार झालेली मिरची ही बाहेर देशात विक्री होत असल्याने त्यांच्या वडिलांना अभिमान वाटत आहे. ऋतुराजचे हे धाडस युवांना प्रेरणा देण्यासारखे आहे. वेळोवेळी फवारण्या करून त्याची देखरेख करून त्यांनी चांगलेच उत्पन्न घेतले आहे. मिरची लाल होऊन सुकते तेव्हा तोड केली जाते. तोड झालेली सुकलेली लाल मिरची एकरी बारा ते तेरा क्विंटल मिळते, ज्याला दोन गुणवत्तेत भागातून चांगल्या दर्जाच्या मिरचीस दोनशे पंच्याण्णव किलो व दुय्यम दर्जाच्या मिरचीस दोनशे सत्तर किलो रुपये असा दर मिळतो. असे एकरी तीन ते चार लाख रुपये उत्पन्न या मिरचीमधून मिळते. खर्च वजा जाता एकरी दोन पूर्णांक पाच ते तीन लाख हमखास उत्पन्न रेड पेपरिका मिरचीतून मिळत असल्याचे ऋतुराज यांनी सांगितले आहे.
माझे नाव ऋतुराज विक्रम मिरकले, गाव ममदापूर, तालुका जिल्हा लातूर. जे इतके दिवस वडिलोपार्जित पारंपरिक शेतीची चालू होत होती, त्याच्यात जरा चढउतार होत असल्याने जरा मला आधुनिक शेती करायचा जरा विचार येत होता सारखंच, आधुनिक काहीतरी करावं, आधुनिक काहीतरी करावं. मी एका पाहुण्याच्यात गेल्यावर मला ओमनी म्हणजे तिथं मिरची दिसली, ओमनी ॲक्टिव्ह नावाची कंपनीची, जी करार पद्धतीने केली जाते. मग ते आधुनिक पीक असल्यानं त्याच्यात मला विचार आला, आधुनिक आपण काहीतरी करावं, आपण पण काहीतरी करावं, विचार होत होता. मग ते मला पीक जे आहे ते खूप लाभदायक वाटलं. त्याच्याने मी त्या पिकामध्ये शिरलो, म्हणजे त्या पिकाचा विचार घेतला, मी पूर्ण माहिती घेतली, त्या विचार पिकाबद्दल सगळं जाणून घेतलं आणि ते पीक जे आहे ओमनी ॲक्टिव्ह नावाची कंपनीसोबत करार केला. ए प्लस मालला दोनशे पंच्याण्णव, बी प्लसला दोनशे पंच्याहत्तर या भावाने केला. आणि आज सहा एकरचा जो प्लॉट आहे तो मिरचीमध्ये मी घेतलेला आहे आणि स पूर्ण जे आहे ते आधुनिक पद्धतीने केलेलं आहे, मल्चिंग, ड्रीप वगैरे.
हे दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं आपल्या पारंपरिक शेतीत काही परवडना गेलं, त्या पद्धतीने मग ह्यांनी नवीन प्रयोग करायचं ठरवलं आणि हे प मिरची लावायची निश्चय घेतला त्यानं. आणि त्यातून ह्यानं सक्सेस होईल न होईल हे माहीत नव्हतं, पण ते योग्य पद्धतीने क ही रीती करून दाखवल्यामुळं हे मला त्याच्याबद्दल अभिमान वाटतो. आणि असं मिरची करणं ही दुष्काळी भाग आहे आपला लातूर जिल्हा म्हणजे, आणि ह्याच्यातून पाण्याचं नियोजन हे करणं हे योग्य वाटत नव्हतं मला की होईल का न होईल, त्या त्याने सक्सेस करून दाखवलं, त्याबद्दल मला खूप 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 अभिमान वाटतो.
आँखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आँखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।